महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांनी नांदेड येथून नरशीच्या पक्षप्रवेश सोहळ्याला जात असताना वाटेत घुंगराळा येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस वसंतराव सुगावे यांच्या वतीने किरणने हार घालून अजितदादा पवार यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तर दुसरीकडे लाडक्या बहिणीने खारीक खोबऱ्याचा हार घालून अजितदादा पवार यांचा सन्मान केला आहे. यावेळी अजितदादा पवार यांचे आगमन होताच फटाक्याची आतिषबाजी करून जेसीबीने पुष्पवृष्टी करण्यात आली. अजितदादा पवार यांनी नंतर सुगावे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली असता सुगावे परिवाराकडून त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी गावातील कार्यकर्ते, नागरिक व लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. पहा TV Sahyadri न्यूजचा हा खास रिपोर्ट.
या ठिकाणी आज तुम्ही महिला कशासाठी जमले आहेत, काय सांगाल?
आज या ठिकाणी आम्ही आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या नरशी येथे त्यांची सभा आहे, जाहीर सभा. त्या सभेसाठी घुंगराळ्या नगरीवरून त्यांनी प्रवास करीत आहेत. त्यामुळं सर्व लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत आम्ही या ठिकाणी सर्व महिला जमलेल्या आहोत. आमच्या गावातल्या म्हणजे आमच्या गावामधील प्रतिष्ठित व्यक्ती म्हणलं तर वसंत संभाजीराव सुगावे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस म्हणून आमच्या म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांची निवड झालेली आहे. आणि सर्व महिलांच्या वतीने अजितदादा पवार यांचं स्वागत आम्ही आरती करून करणार आहोत. आणि लाडक्या बहिणीला त्यांनी असं म्हणजे दरमहा 1500 रुपये मानधन देऊन लाडक्या बहिणीला त्यांनी आधार दिला असं म्हणायला काही हरकत नाही.
दर महिन्याला.
आणि
लाडक्या बहिणीचे मानधन वाढवतो असं त्यांनी आश्वासन मागे दिले होते, पण आणखीन वाढील नाही, त्याबद्दल काय सांगा?
माझं असं म्हणणं आहे, भाऊ एक आणि लाडक्या बहिणी खूप झालेल्या आहेत. तेवढं जरी झालं तर महिलांना आधारच आहे आणि सर वाढवलं तरी पण काही हरकत नाही. गावामध्ये महिला निराधार, परित्यक्ता, घटस्फोटित अशा महिला आहेत. त्यांचे कागदपत्र व्यवस्थित त्यांनी चेक करून त्या महिलांचे मानधन गॅप करू नये असं मला बोलायचं आहे.
माझं नाव गिरजाबाई रामराव पाटील सुगावे, घुंगराळा. तरी आमच्या येथील आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार नरशी येथील जात आहेत. तरी आमचे आमच्या येथील आमच्या गावाचं भूषण लाडके वसंतराव सुगावे त्यांनी आम्हाला सांगितले आहे, दादा जात आहेत आपल्या इथून या रस्त्यावरून. तरी मग आम्ही लाडक्या बहिणी सगळ्यांनी मिळून आपल्या अजितदादा पवारचा सत्कार, आमचा हे खोबऱ्याचा हार सगळ्या महिलांनी मिळून खोबऱ्याचा हार तयार केले आणि अजितदादा पवारचा सत्कार करण्यासाठी आम्ही हे आमची इच्छा पूर्ण केल्या. तरी अजितदादा पवारचा सत्कार करण्यात येत आहे आता आल्याच्या नंतर.
ह्या लाडक्या बहिणीचा जे निधी आहे ह्या चालू मार्चमधला पडला का तुम्हाला?
हो, पडला आहे.
काय वाटते त्या निधीबद्दल?
आम्हाला आमची अपेक्षा जितकी म्हणले तितकी हवे, पण दादाच्या प्रमाणे आम्हाला बरंच आहे, तेवढंच दिलेले तेवढंच चांगले आहे.